दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोह्यात आज एक नवा इतिहास रचला गेलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सलग 3 वेळा नगरसेवक राहिलेले आणि लोकांमध्ये कामाचा माणूस म्हणून ओळख असलेले राजेंद्र जैन यांनी पुन्हा एकदा आपली ताकद सिद्ध केली आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून ते बिनविरोध निवडून आल्याने रोहेकरांनी स्पष्ट संदेश दिलाय की काम करणाऱ्यालाच मान मिळतो. राजकारणात अनेकदा स्पर्धा दिसते, पण प्रभाग 2 मध्ये मात्र जनता एकमताने उभी राहिली. विरोधकांनीही माघार घेतली. हे केवळ नावाला बिनविरोध निवडून येणे नाही, तर लोकांच्या विश्वासाचा, कामाच्या मूल्याचा आणि विकासाच्या राजकारणाचा विजय आहे. खासदार सुनील तटकरे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे राजेंद्र जैन हे गेल्या 3 टर्मपासून प्रभागात रस्ते, पाणी, स्वच्छता, सार्वजनिक सोयीसुविधा अशा अनेक कामांमुळे लोकांच्या मनात घर करून आहेत. म्हणूनच यावेळीही लोकांनी विकास करणाऱ्या हाताला साथ दिली. प्रभाग क्रमांक 2 मध्ये आता जैन यांच्याकडून विकासाची नवी गती, नवे प्रकल्प आणि अधिक प्रभावी कामकाजाची अपेक्षा आहे. रोहेकरांचा हा निर्णय राज्यभरात चर्चेत आहे.
पेणमधल्या दुसरी सीट दीपक गुरव यांची बिनविरोध झाली. रोहा शहरातील <clears throat> Rajendra Jain यांची सुद्धा सीट बिनविरोध झाली. मला निश्चितच पूर्णपणाची खात्री आहे, रायगड जिल्ह्यामध्ये विशेष करून दक्षिण रायगडमध्ये होत असलेल्या निवडणुका आणि उत्तर रायगडमध्ये कर्जत, खालापूर, माथेरान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचा मित्र पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, जो आज आम्ही महाड, श्रीवर्धन या ठिकाणी एकत्रितपणाने निवडणुका लढतो आहोत, अभूतपूर्व असं यश 100% त्या ठिकाणी मिळेल. त्या यशाची सुरुवात आज रोह्यातून प्रभाग क्रमांक 2 मधून राजेंद्र जैन हे त्या ठिकाणी बिनविरोध निर्वाचित झालेले आहेत आणि मला विश्वास आहे की 3 तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला सर्व जागांच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निर्वाचित होतील.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.